नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, पशुसंवर्धन विभागामार्फत दुधाळ गाय म्हैस वाटप, मेंढी शेळी कुक्कुट पालन योजनेकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविलेले होते. अर्जाच्या सिरियल क्रमांकानुसार या योजनेचा लाभ दिला जात आहे. बऱ्याच जणांचा या योजनेत आता नंबर आलेला असून आता त्यांना कागदपत्रे अपलोड करण्यासंदर्भात अर्ज करतेवेळी नोंदविलेल्या मोबाईलवरती SMS प्राप्त झालेले आहे. तुम्हाला SMS प्राप्त झालेला नसेल तरी सुद्धा तुम्ही लॉग इन करून तपासू शकता. कागदपत्रे अपलोड करण्याचा पर्याय तुम्हाला उपलब्ध झालेला दिसला तर तुम्ही सुद्धा कागदपत्रे अपलोड करू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहूयात की कागदपत्रे कशा पद्धतीने आता अपलोड करायची याबाबत सविस्तर माहिती.
मित्रांनो, कागदपत्रे अपलोड करण्याआधी तुम्हाला तुमची कागदपत्रे ही स्कॅन करून JPEG फाईलमध्ये 100 KB साईजची तुम्हाला तयार करायची आहे. सर्वप्रथम मित्रांनो, कागदपत्राची यादी या ठिकाणी पाहूयात. तर कागदपत्रामध्ये अशा प्रकारचा स्टार मार्क ज्या ठिकाणी दिलेला आहे ती कागदपत्रे अपलोड करणे हे अनिवार्य आहे. यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी बघा, फोटो ओळखपत्राची सत्यप्रत, यामध्ये election card, PAN card, Aadhaar card इत्यादीपैकी तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर सातबारा उतारा अनिवार्य आहे. त्यानंतर 8अ उतारा, त्यानंतर अपत्य दाखला. मित्रांनो, तुमच्याकरिता कोरा अपत्य दाखला मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेला आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तर या अपत्य दाखल्याची प्रिंट काढून तुम्हाला सर्व माहिती भरून स्कॅन करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्जदाराचा आधार कार्ड, त्यानंतर सातबारा उतार्यामध्ये जर कधी तुमचं नाव नसेल अशा वेळेस कुटुंबाचे संमतीपत्र अथवा दुसऱ्याची जमीन भाडेतत्वावर घेतलेली असेल तर करारनामा या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही अनुसूचित जाती जमातीमधून अर्ज भरत असाल अशा वेळी तुमचं जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, इतर जी कागदपत्रे या ठिकाणी दिलेली आहे ही आवश्यक नाही, मात्र तुमच्याकडे उपलब्ध असेल तर तुम्ही या ठिकाणी ही कागदपत्रे सुद्धा अपलोड करायची आहे, कारण पुढे ही कागदपत्रे तुम्हाला द्यावीच लागतात. तर मित्रांनो, या ठिकाणी जी कागदपत्राची यादी आहे ही यादी आणि या ठिकाणी कोरा अपत्य दाखला तसेच कागदपत्रे अपलोड करण्याची लिंक मी तुमच्याकरिता आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. मित्रांनो, आता कागदपत्रे कशा प्रकारे अपलोड करायची याबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात.
तर मित्रांनो, कागदपत्रे अपलोड करण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी ही जी लिंक दिसत आहे या लिंकला ओपन करायचं आहे. ही लिंक ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी सूचना दिलेली आहे, सन 2021-22 आणि 22-23 या वर्षी अर्ज केलेल्या लाभार्थ्यांना दिनांक 9/11/2023 पासून कागदपत्रे अपलोड करता येणार आहे. तर या ठिकाणी खाली बंद करा म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र अपलोड करा म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला काही सूचना दिलेल्या आहे, या सूचना तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करून वाचायच्या आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी बंद करा म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो लॉग इन करण्याकरिता या ठिकाणी तुमचा आधार कार्ड क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे. मित्रांनो आता पासवर्ड कोणता टाकायचा आहे, तर या ठिकाणी पासवर्ड हा लाभार्थ्याने योजनेसाठी अर्ज भरताना अर्जात उल्लेख केलेल्या बँक खाते क्रमांकाचे शेवटचे 6 आकडे तुम्हाला या ठिकाणी पासवर्ड म्हणून टाकायचे आहे, किंवा तुम्ही जो मोबाईल क्रमांक अर्ज भरतेवेळी टाकलेला होता त्या मोबाईल क्रमांकाचे शेवटचे 6 आकडे तुम्हाला या ठिकाणी पासवर्ड म्हणून टाकायचे आहे. बँक खात्याचे शेवटचे 6 आकडे टाकून लॉग इन होत नसेल तर या ठिकाणी तुमच्या मोबाईल क्रमांकाचे शेवटचे 6 आकडे टाकून या ठिकाणी लॉग इन करा या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. मित्रांनो लॉग इन केल्या केल्या तुम्हाला या ठिकाणी कागदपत्रे अपलोड करण्यापूर्वी लक्षात घ्यायच्या ज्या सूचना आहे ते या ठिकाणी दिसून येईल. तर सर्वप्रथम तुम्हाला 100 KBचे मी आधी सांगितलेले जे कागदपत्र आहेत ते स्कॅन करायचे आहे. स्कॅन करताना मित्रांनो JPG, JPEG तसेच PNG या ठिकाणी जे फॉर्मॅट दिलेले आहे याच फॉर्मॅटमध्ये स्कॅन करायचे आहे. PDF file या ठिकाणी अपलोड होणार नाही. तर मित्रांनो या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही या सर्व सूचना सविस्तर तुम्ही वाचू शकता. या ठिकाणी खाली मित्रांनो बंद करा या पर्यायावरती नंतर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो ज्या योजनेकरिता तुम्ही अर्ज भरलेला होता त्या योजनेचे नाव या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतर या ठिकाणी कागदपत्रे अपलोड करा या खाली निवडा म्हणून पर्याय तुम्हाला दिसून येईल. तर या निवडा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी कागदपत्रे अपलोड करण्याकरिता पर्याय तुमच्यासमोर ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो बऱ्याच जणांना या ठिकाणी अडचण येईल की 100 KBची फाईल ही कशा प्रकारे कॉम्प्रेस करायची. तुम्ही मोबाईलने फोटो काढून जर कधी या ठिकाणी तुमचा आधार कार्ड किंवा सातबारा उतारा या ठिकाणी अपलोड करणार असाल, अशा वेळी त्या फोटोची साईज ही खूप जास्त असते. अशा वेळी मित्रांनो फोटोची साईज कॉम्प्रेस कशी करायची याबाबत या ठिकाणी थोडक्यामध्ये माहिती पाहूयात. तर मित्रांनो फोटो कॉम्प्रेस करण्याकरिता तुम्हाला या ठिकाणी ही जी वेबसाईट दिलेली आहे या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो या वेबसाईटची लिंक सुद्धा मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुमच्याकरता उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अपलोड फाईल म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे.
त्यानंतर मित्रांनो, जी फाईल तुम्हाला कॉम्प्रेस करायची आहे ती फाईल तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून किंवा कॉम्प्युटरमधून या ठिकाणी अशा प्रकारे ओपन करायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की फाईल आपली अपलोड झालेली आहे. तर या फाईलवरती या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला तुमच्या फाईलची आधीची साईज तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल आणि कॉम्प्रेस झालेली साईज तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर आपल्या 100 KB लागत असल्या कारणाने आपण परत एकदा या ठिकाणी तुम्हाला एक असं बटन दिसेल, तर या बटनला तुम्हाला खालच्या साईडला अशा प्रकारे स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी साईज कमी होत असलेली तुम्हाला दिसून येईल. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी खाली स्क्रोल करून तुम्ही या ठिकाणी तुमच्या फोटोची साईज ही कमी करू शकता. त्यानंतर या ठिकाणी अप्लाय या बटनवरती या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी डाउनलोड हा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. तुम्ही कॉम्प्रेस केलेली फाईल तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेली तुम्हाला दिसून येईल. तिची साईज सुद्धा या ठिकाणी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला कमी असलेली दिसून येईल. अशा प्रकारे तुम्ही सगळे डॉक्युमेंट कॉम्प्रेस करू शकता. तर मित्रांनो, कॉम्प्रेस केलेले जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट आता एक एक करून या ठिकाणी अपलोड करायचे आहे. तर सर्वप्रथम या ठिकाणी फोटो ओळखपत्राची सत्यप्रत तुम्हाला अपलोड करायची आहे. तर या ठिकाणी चूज फाईल म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही तुमचं फोटो ओळखपत्र या ठिकाणी सिलेक्ट करून ओपन या पर्यायावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही अपलोड करत असलेलं कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. एकदा व्हेरीफाय करून घ्यायचं आहे, बरोबर तुम्ही ओळखपत्र हे निवडलेलं आहे का. आणि त्यानंतर या ठिकाणी सेव्ह पर्याय दिलेला आहे, या सेव्ह पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी निवडलेले कागदपत्र योग्य आहे व जतन करण्यास अंतिम सहमती आहे का, तर या ठिकाणी जतन करा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचे आहे. तर त्यानंतर बघा, या ठिकाणी ओळखपत्राचा पर्याय तुमच्या समोरून या ठिकाणी गेलेला तुम्हाला दिसून येईल. तर अशा प्रकारे या ठिकाणी स्टार मार्क असलेली जी कागदपत्रे आहे ती तुम्हाला या ठिकाणी अपलोड ही करायचीच आहे. इतर जी कागदपत्रे आहे ती तुमच्याकडे उपलब्ध असेल तर ती सुद्धा या ठिकाणी तुम्ही अपलोड करा. तर या ठिकाणी मी आता सर्व कागदपत्रे एक एक करून या ठिकाणी अपलोड करून घेतो. तर या ठिकाणी मी आता जी आवश्यक कागदपत्रे आहे ती सर्व या ठिकाणी अपलोड केलेली आहे. इतर जी कागदपत्रे आहे ही मला लागू नसल्या कारणाने मी या ठिकाणी अपलोड करत नाही. तुम्हाला लागू होत असेल तर ही कागदपत्रे सुद्धा तुम्ही अपलोड करायची आहे. ही सर्व कागदपत्रे या ठिकाणी अशा प्रकारे अपलोड केल्यानंतर या ठिकाणी बंद करा म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, एक महत्त्वाची बाब म्हणजे तुमची काही कागदपत्रे अपलोड करायची राहिली असेल अशा वेळी निवडा या पर्यायावरती परत एकदा क्लिक करून तुम्ही राहिलेली कागदपत्रे परत तुम्ही अपलोड करू शकता. तर या ठिकाणी माझ्या बाबतीतली सर्व कागदपत्रे मी या ठिकाणी अपलोड केलेली आहे. त्यानंतर अर्जाची प्रत म्हणजेच प्रिंट तुम्हाला काढायची असेल तर प्रत काढा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही भरलेल्या अर्जाची प्रिंट काढण्याकरिता पर्याय तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेला तुम्हाला दिसून येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही पशुसंवर्धन विभागाच्या योजनेकरिता कागदपत्रे अपलोड करू शकता.
मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.